एकीकडे पाहतोय आपण पुण्यात ठाकरे गटानं आंदोलन केलेलं आहे. राहुल सोलापूरकर यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आलेलं आहे. ज्येष्ठ अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबाबत केलेल्या वक्तव्यानंतर आणि ऐतिहासिक घटनांबाबत केलेल्या खळबळजनक दाव्यानंतर सोशल मीडियावर संतापाची लाट उसळली आणि त्यानंतर शिवप्रेमी आक्रमक झालेले पाहायला मिळालेले आहेत. आणि दुसरीकडे आपण पाहतोय आष्टीत मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या उपस्थितीत प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम सोहळा पार पडतोय. दुसरं म्हणजे सुरेश धस यांनी या कार्यक्रमाच्या यांच्या कार्यक्रमाच्या नेतृत्वाखाली हे होत आहे आणि दुसरं म्हणजे पंकजा मुंडे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. विशेष म्हणजे धनंजय मुंडे या कार्यक्रमाला अनुपस्थित आहेत. आपण पाहतोय पुण्यामध्ये ठाकरे गटाकडून आंदोलन करण्यात येत आहे. ज्येष्ठ अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी एका यूट्यूब चॅनलला काही दिवसांपूर्वी मुलाखत दिली होती आणि या मुलाखतीतच त्यांनी शिवरायांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं आणि या आक्षेपार्ह वक्तव्यानंतर संतापाची एकच लाट उसळलेली आहे आणि त्यानंतर राहुल सोलापूरकर यांनी माफी सुद्धा मागितली आहे. वाढता विरोध पाहता त्यांनी माफी मागितली, दिलगिरी व्यक्त केली, तरी सुद्धा यावेळी शिवप्रेमी आक्रमक झालेले पाहायला मिळतात. राजकीय वर्तुळातून सुद्धा त्यांच्यावर टीका होताना दिसतेय आणि दुसरं म्हणजे हा वाढता विरोध पाहून पोलीस प्रशासन सुद्धा सतर्क झालेला आहे. राहुल सोलापूरकर यांच्या घराबाहेर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे आणि त्यानंतर आता आपण पाहतोय आष्टीमध्ये मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या प्रमुख उपस्थितीत विशेष कार्यक्रम सोहळा पार पडतोय. Devendra Fadnavis मुख्यमंत्री झाल्यानंतर जनतेतला हा पहिलाच कार्यक्रम असेल. त्यानंतर सुरेश धस यांच्या यांनी या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. यावेळी राधाकृष्ण विखे पाटील सुद्धा उपस्थित आहेत, पंकजा मुंडे उपस्थित आहेत आणि त्यानंतर विशेष म्हणजे धनंजय मुंडे हे अनुपस्थित आहेत. डोळ्यांचं ऑपरेशन असल्यामुळे ते अनुपस्थित असल्याची माहिती मिळतेय. संतोष देशमुख हत्या प्रकरणात सुरेश धस यांनी सुरुवातीपासून मुंडेंवर घणाघाती टीका केली होती आणि त्यानंतर पंकजा मुंडे आणि सुरेश धस एकाच मंचावर पहिल्यांदाच आलेले पाहायला मिळतात. भाजपाचे आमदार सुरेश धस यांच्या आष्टी मतदारसंघातील कुंठेफळ साठवण तलाव प्रकल्पाचं लोकार्पण होत आहे. कुंठेफळ तलावामुळे तीस गावातील तब्बल ऐंशी हजार एकर ओलिताखाली येणार आहे. तर दोन हजार आठशे कोटींच्या महत्वाकांक्षी प्रकल्पातून हजारो शेतकऱ्यांना फायदा होणार असल्याचं सांगितलं जात आहे. सुरेश धस यांचा हा ड्रीम प्रोजेक्ट असल्याचंही बोललं जात आहे. दुष्काळाची झळ सोसणाऱ्या आष्टी मतदारसंघातील शेतकऱ्यांच्या जीवनात हरित क्रांतीची पहाट उगवणार आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या उपस्थितीत आमदार सुरेश धस यांच्यासाठी ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या कुंठेफळ साठवण प्रकल्प योजनेच्या कृष्णा मराठवाडा सूच सिंचन प्रकल्पांतर्गत शिंपोरा ते कुंठेफळ पाईपलाईन बोगदा कामाचा शुभारंभ करण्यात आलाय. तर आपण दुसरीकडे पाहतोय पुण्यात ठाकरे गट भलताच आक्रमक झालेला पाहायला मिळतोय. आंदोलन करण्यात येत आहे कारण राहुल सोलापूर यांनी केलेलं हे वक्तव्य आणि त्यानंतर या वक्तव्याचा तीव्र निषेध होताना दिसतोय. त्याचबरोबर संतापाची लाट उफाळलेली आहे. पुण्यात ठाकरे गटानं राहुल सोलापूरकर यांच्या विरोधात घोषणाबाजी सुद्धा केलेली आहे आणि राहुल सोलापूरकर यांच्या प्रतिमेला जोडे मारत आंदोलन करण्यात आलेलं आहे. ज्येष्ठ अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल केलेल्या वक्तव्यानंतर एकच संतापाची लाट उफाळलेली आहे. त्यानंतर जितेंद्र आव्हाड यांनी या संदर्भात ट्विट केलं होतं आणि राहुल सोलापूरकर यांना सुनावलं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबानं नजरकैदेत ठेवलेल्या आग्र्याहून सुटका करून घेण्यासाठी पेटाऱ्यांचा वापर केलेला नव्हता असा दावा त्यांनी केला. छत्रपती शिवाजी महाराज औरंगजेबाच्या अनेक सरदारांना लाच देऊन आग्र्याहून सुटून महाराष्ट्रात परतले होते असा खळबळजनक दावा राहुल सोलापूरकर यांनी केला आणि त्यानंतर एकच संतापाची लाट उफाळलेली आहे. विरोध वाढताना दिसतोय. ठाकरे गटानं आक्रमक भूमिका घेतलेली पाहायला मिळते. पुण्यात पुण्यात ठाकरे गटाकडून आंदोलन करण्यात येत आहे. राहुल सोलापूरकर यांचा निषेध करण्यात येतोय. त्यांच्या फोटोला जोडे मारत आंदोलन करण्यात येत आहे. तर दुसरीकडे Jai Maharashtra वृत्तवाहिनीवर आपण पाहू शकतो आष्टीत मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडतोय. सुरेश धस यांच्या ड्रीम प्रोजेक्टचं लो इथे शुभारंभ करण्यात आलेला आहे आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना ऐकण्यासाठी आष्टीकर इथे मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. दरम्यान आष्टी मतदारसंघ म्हणजे
ऊन, सावली, वार, ऊन, वारा, पाऊस या सगळ्या गोष्टी माहितीये आणि या कोणत्या गोष्टीला आम्ही घाबरत नाही, भीक देत नाही.
बर बर
पण इतर आमच्या सोबत जे ज्येष्ठ लोक आहेत त्यांना त्रास होतोय, महिला आहेत त्यांना त्रास होतोय, त्यांच्यासाठी आम्हाला या गोष्टी कराव्या लागतात.
महिला देखील तुमच्या बरोबर.
नाही तर मी आणि आमचा शिवसैनिक ऊन, वारा, पावसाला घाबरणारा नाहीये. आणि लढणारा शिवसैनिक आहे.
जोपर्यंत होत नाही तोपर्यंत माघार नाही.
अनेक दिवसानंतर शिवसैनिक पुन्हा एकदा आक्रमक झाले. अजिबात नाही, पुन्हा हा दाखल झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
अहो.
माघार घेणार नाही.
तर ही सगळी दृश्य जी आहेत ती आपण पाहतो मोठ्या प्रमाणामध्ये हे सगळे आंदोलन
नाही.
आणि आक्रमक होत त्यांनी राहुल सोलापूरकर यांच्या निवासस्थानाबाहेर जो आहे तो ठिय्या मांडलेला होता आणि अजून देखील आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये सगळे आहेत प्रमुख आहेत ते आपल्यासोबत आहेत. नेमका काय प्रकारचं
आपण पाहतोय पुण्यात ठाकरे गटाकडून आंदोलन करण्यात येत आहे. राहुल सोलापूरकर यांचा निषेध व्यक्त करण्यात येतोय. संतापाची लाट उफाळलेली आहे. राहुल सोलापूरकर यांनी शिवरायांबद्दल केलेलं आक्षेपार्ह वक्तव्य, आक्षेपार्ह दावा आणि त्यानंतर ठाकरे गटानं आक्रमक भूमिका घेतली आहे. शिवप्रेमी सुद्धा चांगले
आता घरात होता त्याला घेऊन पोलिसांनी घेऊन जायला पाहिजे, त्याच्यामध्ये पोलीस आम्हाला घेऊन चालले आहे. हे सरकार आहे, हे सरकारचा दबाव आहे का?
एकूणच आपण पाहू शकतो की पोलिसांमार्फत हे आंदोलन.
रात्री काही वेळापूर्वी मोठ्या प्रमाणामध्ये शिवसैनिक किंवा शिवप्रेमी जे आहेत ते रात्रीच्या सुमारास आलेले होते आणि त्यानंतर हा सगळा गोंधळ झाला होता आणि अजून देखील अशाच प्रकारचा गोंधळ संपूर्ण या ठिकाणी पाहायला मिळतोय. त्यामुळे आगामी काळामध्ये या सगळ्या प्रकरण नेमकी काय दिशा घेत आहे, हे सगळं प्रकरण कुठे जात आहे, कारण का काही तासांपूर्वी अगदी रात्रीच्या सुमारास हे सगळं आंदोलन सुरू होत असतानाच या ठिकाणी जे आहे ते एक सोशल मीडियावरती पोस्ट करून या सगळ्या बाबतची दिलगिरी राहुल सोलापूरकर यांनी व्यक्त केलेली होती. परंतु आताच्या घडीला आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणामध्ये हे संपूर्ण शिवसैनिक असतील किंवा शिवप्रेमी असतील हे या ठिकाणी जमलेले आहेत आणि त्यांचा रोष जे आहे ते हे सगळेजण व्यक्त करतायत. त्यामुळे आगामी काळामध्ये हे संपूर्ण आंदोलन नेमकं कुठे जाणार आहे हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण अजून देखील मोठ्या प्रमाणामध्ये हे सगळे नागरिक अजून देखील पुण्यातील निवासस्थानाबाहेर जमलेले पाहायला मिळत आहेत. पोलिसांनी या सगळ्यांना अडवण्याचा काहीसा प्रयत्न केला.
हे जोपर्यंत नाक घासून माफी मागत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही, एवढीच आमची विनंती.
पण त्यांनी दिलगिरी व्यक्त केली, त्यांचं म्हणणं आहे.
दिलगिरी व्यक्त करताना सुद्धा त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केलेला आहे, ते बघा ना तुम्ही. कालचा व्हिडिओ जर त्यांनी टाकलाय त्या टकल्यानी, तो व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये त्यांनी पुन्हा एकदा एकेरी उल्लेख महाराजांचा केलेला आहे. त्या माणसानी त्या ठिकाणी नाक घासून, नाक रगडून महाराजांच्या पुतळ्यासमोर माफी मागितली पाहिजे, ही आमच्या शिवसेनेची मागणी.
पण तसं जर नाही झालं तर शिवसैनिक म्हणून किंवा शिवप्रेमी म्हणून असेल.
आगामी काळामध्ये तो आम्हाला जिथं कुठं भेटन तिथं त्याचं टकलं तोंड काळं करून टाकू आम्ही.
या ठिकाणी त्यांनी लक्षात ठेवा. कुठे बघत असेल तर.
तर हे सगळे शिवसैनिक जे आहेत ते आता कमालीचे आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. त्यामुळे आगामी काळामध्ये हे संपूर्ण आंदोलन जे आहे ते नेमकं कुठे जाईल, कशा स्तरावरती जाईल, कारण का काही वेळापूर्वी आपण देखील पाहिलं की राहुल सोलापूरकर यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून जे आहे ती पोस्ट करून या सगळ्याबाबतची दिलगिरी जी आहे ती व्यक्त केलेली आहे, परंतु तरी देखील हे आक्रमक आंदोलन करतायत. अजून देखील आपण पाहिलं की मोठ्या प्रमाणामध्ये हे सगळे जे आहेत आहेत त्यांच्या माध्यमातून या सगळ्याचं जे आहे ते आंदोलन अजून देखील सुरू असल्याचं चित्र आपण पाहतोय आणि या आंदोलनाच्या माध्यमातून इशारा जो आहे तो दिला जातोय. हा इशारा मोठ्या प्रमाणामध्ये दिला जातोय आणि आंदोलन संपल्याची भूमिका जाहीर करताय. आंदोलन संपलं म्हणून जाहीर
संपलेलं जाहीर केलेलं नाही. आत्ताच आंदोलन आम्ही इथं स्थगित केलेलं आहे. मुळामध्ये ज्या पद्धतीने या नालायकांनी छत्रपती शिवाजी महाराजांवरती जे अनुस्कार काढलेले आहेत त्याची नाक घासून त्यांनी माफी मागायला पाहिजे. वास्तविक पाहता काल देखील रात्री त्यांनी भीतीच्या पोटी एकेरी उल्लेख करून माफी मागितलेली आहे, त्याचा आम्ही निषेध करतो आणि भविष्यात त्यांनी जोपर्यंत नाक घासत नाही तोपर्यंत त्याला माफी मिळणार नाही.
तुमचं आंदोलन आता संपलं.
कानाखाली आवाज काढतो त्याच्या आता आंदोलन संपलं असेल तर त्यांनी कानाखाली आवाज काढतो. आता शिवसेना दाखवून दिला मी.
काय राहणार आहे?
छत्रपती शिवाजी महाराजांविषयी जो कोणी बोलेल त्याला आम्ही दहा वर्षापूर्वी पण दाखवलेलं आहे आणि दाखवू आम्ही, पण केवळ स्थानिक लोकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून आम्ही इथं आंदोलन आता इतके शांततेत केलेलं आहे तरी देखील, पण ज्या पद्धतीने हा माणूस परत जर बोलायला लागला तर याला त्याच्याच भाषेत उत्तर दिलं जाईल.
अनेक जण सांगतायत की ते सुप्रिया अंधारे काल म्हणाले की हेगडेवार असतील किंवा गोडावरती असतील त्यांना महापौर बनवण्यासाठी राहुल सोलापूरकरांचा वापर केला जातोय. त्यांची भूमिका नेमकी काय आहे?
शंभर टक्के असू शकतं, कारण जर राहुल सोलापूरकरांचा तुम्ही पार्श्वभूमी जर बघितली तो कोणत्या कोणत्या कार्यक्रमात कार्यक्रमात किती किती वेळा असतो हे दिसेल. त्यावेळेस तो असे काय कार्यक्रम करतो तर त्या संबंधित लोकांचेच कार्यक्रम करतोय, त्यामुळे ह्याचा विचार काय आहे लोकांना माहिती.
सगळे शिवसैनिक आहेत अजूनही आक्रमक पवित्र्यामध्ये आहेत, आक्रमक झालेले आहेत.
Jai Maharashtra.
आताच राहुल सोलापूरकरांच्या घराबाहेर आंदोलन त्यांनी स्थगित केलं असं त्यांनी सांगितलंय. आपण आपल्या प्रेक्षकांना राहुल सोलापूरकर या सगळ्यांना घेऊन बाहेर निघालेले पाहायला मिळत आहेत. अजून देखील पोलिसांचा जो आहे तो या संपूर्ण परिसरामध्ये कडेकोट बंदोबस्त आहे. अगदी दंगल नियंत्रण पथक असेल किंवा पोलिसांच्या चार पाच या गाड्या पाहायला मिळत आहेत आणि अगदी छावणीचं स्वरूप जे आहे ते या संपूर्ण या सोसायटीच्या आवारामध्ये पाहायला मिळतंय. अगदी काल रात्री देखील अशाच प्रकारची परिस्थिती जी आहे ती आपल्याला पाहायला मिळत होती. काल रात्री देखील हे सगळे आंदोलक जे आहेत ते या ठिकाणी आलेले होते. त्यामुळे मोठा पोलिसांचा बंदोबस्त जो आहे तो या संपूर्ण राहुल सोलापूरकर यांच्या निवासस्थानाबाहेर, त्यांच्या सोसायटी बाहेर जे आहे तो झालेला पाहायला मिळतोय. कोथरूड पोलीस स्टेशन असेल किंवा पुणे पोलीस आयुक्तालयातील सगळे पोलीस जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत. उच्चपदस्थ अधिकारी देखील या ठिकाणी अनेक काळ आलेले पाहायला मिळत होते. त्यामुळे हे संपूर्ण आंदोलन जे आहे ते नेमकं आता शिवसैनिकांनी जरी थांबवलं असलं तरी आगामी काळामध्ये राहुल सोलापूरकर यांनी जर का छत्रपती शिवाजी महाराजांच्या फोटोला किंवा पुतळ्याला जर का नाक घासून माफी मागितली नाही तर हे आंदोलन अशाच प्रकारचं तीव्र होत राहील, अशा प्रकारची भूमिका जी आहे ती या संपूर्ण आंदोलकांनी घेतलेली आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये राहुल सोलापूरकरांची काय भूमिका येते, इतका मोठ्या प्रमाणामध्ये जर रोष पुण्यासह राज्यभरात व्यक्त होत असेल तर राहुल सोलापूरकर पुन्हा येऊन या सगळ्याबाबतची दिलगिरी व्यक्त करतील का, किंवा माध्यमांसमोर येऊन याबाबतची बातचीत करून या प्रकारचा खुलासा जो आहे तो खुलासा आगामी काळामध्ये केला जाईल का, हे पाहणं महत्त्वाचं असेल.